CAA kayda म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट. 5 वर्षापासून प्रलंबित असलेला CAA कायदा, त्यात पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या तीन देशांचा का समावेश आहे? या कायद्यामुळे कोणत्या जाती धर्मावर परिणाम होणार का? CAA म्हणजे काय आणि त्या अंमलबजावणीमुळे कोणते बदल होतील? CAA कोणाला लागू होतो? याबाबत आक्षेप काय आहे? याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तसेच राजकीय, सामाजिक आणि जागतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. CAA म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, सरळ भाषेत म्हणायचे झाले तर नागरिकत्व सुधारणा कायदा. CAA कोणाला लागू होतो? 31 डिसेंबर 2014पर्यंत धार्मिक छळामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून भारतात आलेल्यांसाठी हा कायदा आहे. हा कायदा स्थलांतरित हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चनांसाठी लागू आहे. भारतामध्ये पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट हा कायदा लागू करण्यात आला आहे. या कायद्याबद्दल नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेले आहे. CAA हा कायदा 5 वर्षापूर्वी मंजूर झाला आहे, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नव्हती. विरोधी पक्षांनी या मुद्द्यावर अधिक आक्षेप नोंदवले होते, कठोर भूमिकाही घेतल्या होत्या. तसेच करोनासारख्या महामारीमुळे याची अंमलबजावणी रखडली होती, पण आता हा कायदा लागू करण्यात आला आहे. CAA म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा नेमका काय आहे? नागरिकत्व सुधारणा कायदा 2019ने भारतामध्ये दीर्घकाळ आश्रय घेतलेल्या तीन शेजारी देशामधील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याचा मार्ग खुला केला आहे. या तीन देशामध्ये पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशांचा समावेश आहे. या कायद्याच्या कोणत्याही भारतीयाने नागरिकत्व काढून घेण्याची तरतूद नाही, मग तो कोणताही धर्म असो. या कायद्यामुळे भारतातील मुस्लिम किंवा कोणत्याही धर्माच्या आणि समुदायाच्या नागरिकांना नागरिकत्वाला कोणताही धोका होणार नाही, असे सांगण्यात आलेले आहे. तीन देशांमधील सहा अल्पसंख्याक समुदाय जे धार्मिक छळामुळे भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करू इच्छितात, त्यांच्यासाठी आता मार्ग मोकळा झाला आहे. CAA मुळे भारतीय नागरिकावर काय परिणाम होईल का? तर नाही. CAA मुस्लिम नागरिकासह कोणत्याही भारतीय नागरिकावर परिणाम करणार नाही. हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चनांना कसा फायदा मिळेल हे आपण पाहूया. पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमध्ये धार्मिक छळ झालेल्या सहा अल्पसंख्याक समुदायांना कायदेशीर अधिकार मिळेल. ते पासपोर्ट आणि व्हिसासारख्या प्रवासी कागदपत्राशिवाय भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करू शकतात. त्यांच्यासाठी भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्याची प्रक्रिया वेगवान केली जाणार आहे. नागरिकत्व दुरुस्ती कायद्यानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून येणाऱ्या गैरहिंदूंना भारतीय नागरिकत्व दिले जाईल. CAA अंतर्गत या देशातून येणाऱ्या हिंदू, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्ध आणि पारसी समुदायातील लोकांना हे भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.